Niranjan Davkhare.
धन्यवाद सभापती महोदय. या अतिशय महत्त्वाच्या बिलासंदर्भात आपण मला विचार मांडण्याची परवानगी दिली. या बिलाच्या माध्यमाने सभापती महोदय, सर्वसामान्यांना घराच्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका ही शासनाची जरी असली तरी हा न्याय किंवा हा अन्याय दूर करण्याची जी प्रक्रिया आहे हा अर्धवट आहे. सभापती महोदय, आपण या बिलामध्ये एकशे वीस दिवसाची जी तरतूद आहे ती शा साठ दिवसांवरती मर्यादा आणले. त्याचबरोबर भाडे भेटण्याची जी वसुली आहे त्याच्यासाठी जमिनी महसुलाच्या थकबाकीच्या पद्धतीने बोजा चढवण्याच्या संदर्भातलाही आपण निर्णय घेतला आहे. पण सभापती महोदय, महापालिकेच्या गलथान कारभारामुळे ज्या एस आर एच्या स्कीम्स अडकल्या आहेत त्याच्यामध्ये जे जबाबदार अधिकारी आहेत, मग ते आयुक्त असतील किंवा शहर विकासमधले जे अधिकारी असतील, त्यांना आपण जबाबदार पकडणार का? त्यांच्यावर आपण कारवाई करणार का? आणि जर कारवाई करणार तर ती कुठल्या पद्धतीमध्ये करणार? हेही खरं तर या बिलाच्या बद्दल आपण कुठेतरी निर्णय घेताना सुस्पष्ट असणं गरजेचं आहे. मगाशी सचिन भाऊंनी अपेक्स कमिटीच्या संदर्भातल्या बैठकीच्या संदर्भातलं आपल्या सगळ्यांना अवगत केलं. ठाण्यामध्ये सभापती महोदय हाय पॉवर कमिटी आहे. हाय पॉवर कमिटीच्या मुळात बैठकाच लवकर लागत नाहीत आणि लागल्या तर त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भातला निर्णय हा होतच नाही. आणि सभापती महोदय, या हाय पॉवर कमिटीच्यामुळेच अनेक एस आर एचे प्रोजेक्ट्स हे रखडलेले आहेत. ठाण्यामध्ये दोन हजार बावीसची माननीय मंत्री महोदय कट ऑफ डेट ही शासनाने दिले की दोन हजार बावीसच्या पूर्वी जे काही एस आर एचे प्रपोजल सबमिट केले ते त्याच्यावरती महानगरपालिका निर्णय घेणार, हाय पॉवर कमिटी निर्णय घेणार. पण आज गेली सात सात वर्ष प्रकल्प रखडलेले आहेत, याच्यामध्ये कुठलाही निर्णय हा हाय पॉवर कमिटी घेत नाही, लवकर ही हाय पॉवर कमिटी बसत नाही. आणि मगाशी मी सांगितलं तसं कमिटी बसली तरी याच्या संदर्भातला निर्णय होत नाहीत. लोक सात सात वर्षापासून चेटकासारखी याच्या संदर्भातला निर्णय कधी होईल या अपेक्षेने वाट बघतायत आणि अजूनही त्याच्याबद्दलचा निर्णय होत नाही. उपमुख्यमंत्री महोदयांनी क्लस्टरचा निर्णय घेतला आणि त्या क्लस्टरचा निर्णय घेत असताना अनधिकृत बिल्डिंगांना तिकडे राहत असलेल्या लोकांना दिलासा भेटावा या दृष्टिकोनाने हा निर्णय घेतला. उद्देश सर्वसामान्यांना घर भेटण्याचा. एस आर एबद्दल सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो उद्देश स्पष्ट केला होता तोही सर्वसामान्यांना घरं भेटण्यासाठी. पण सभापती महोदय, आता परिस्थिती अशी आहे की क्लस्टरमुळे S R H S R H होत नाही आहे, एस आर एचे प्रकल्प हे क्लस्टरमुळे एक्झिक्यूट होत नाही आहेत, ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, ठाण्यातली जी एस आर ए आहे ही पूर्णपणे डिफंक्ट झाले का अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामध्ये कामच करण्याची परिस्थिती नाही, कारण लोकांना क्लस्टरमध्ये न जाता ज्यांना एस आर एमध्ये जायचं आहे त्यांना क्लस्टरच्या या सगळ्या गोष्टींमुळे एस आर एचे प्रोजेक्ट्स करता येत नाही. सर्वसामान्यांना घरा भेटण्याच्या दृष्टिकोनाने एस आर एवर विश्वास जरी असला तरी त्याच्यामधला निर्णय होत नाही. सभापती महोदय, त्याचं हे अमेंडमेंट करण्यासंदर्भात आपण कट ऑफ डेट हटवण्याच्या संदर्भातली काय कारवाई करणार हेही आपण सुस्पष्ट करावं अशी आपल्याला विनंती आहे. आत्ताच दरेकर समितीचा अहवाल हा टेबल झाला, त्याच्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंटच्या संदर्भातलाही निर्णय हा शासन घेणार आहे आणि त्याच्यामुळे या सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये आपण लोकांना जर जायचं असेल तर ह्या क्लस्टरमुळे त्याची अडचण येत असेल तर त्याच्यामुळे ह्याही संदर्भातलं खरं तर निर्णय आपण शासन म्हणून घेणं अभिप्रेत आहे. सभापती महोदय, मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे ठाणे येथे मुख्यालय आहे आणि सदर मुख्यालय किंवा सदर प्राधिकरण हे स्थापन कधी झालं तर आठ नऊ दोन हजार वीस साली.
काय नको आता, असं नाही होत ना लाड. प्रत्येकजण पाहिजे तेव्हा येणार पाय. तर शेवटचं किती वेळ वाढवतायत. प्रत्येकजण बाहेरून येतो आणि हात वर करतो, ही कुठली पद्धत आहे?
मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण क्षेत्रामध्ये एकूण आठ महानगरपालिका, आठ नगरपालिका आणि एक ग्रा ग्रामपंचायत यांचा समावेश आहे. सदर क्षेत्रामध्ये एकूण आठ पॉईंट बावीस लक्ष इतक्या झोपड्या असून झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या झोपडीधारकांची संख्या ही तेहतीस पॉईंट बत्तीस लक्ष आहे. सद्यस्थिती मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण क्षेत्रातील प्रस्तावांची संख्या ही ठाणे महानगरपालिकेमध्ये दाखल प्रस्ताव किती तर एकशे दोन, पूर्ण झालेले प्रस्ताव किती तर शेहेचाळीस, सुरू असलेले प्रस्ताव किती तर सव्वीस आणि मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये योजना ज्या अडकलेल्या आहेत त्या सभापती महोदय तीस आहेत.
बांधायला होणारच तो होणारच. मी जाते, यांना बसवते
आणि त्याच्यामुळे या संदर्भातला निर्णय शासन घेणार कधी? नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये संख्या कमी आहे, पण ठाण्यामध्ये जवळपास अनेक वर्ष या प्रकल्पांना न्याय देण्याची भूमिका ही शासनाच्या दृष्टिकोनाने होणं गरजेचं आहे.
सगळे बसले.
आणि त्याच्यामुळे आपण अशा अधिकाऱ्यांवरती पण एक लायबिलिटी सेट करणार का? कारण या बिलामध्ये आपण डेव्हलपरवर लायबिलिटी सेट केली, आपण टेनंट्सवरती लायबिलिटी सेट केली, पण याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत, ज्या प्रकल्पाला डिले होणार असेल तर त्याच्यावरती आपण कारवाई करणार का? हा सभापती महोदय माझा स्पेसिफिक या बिलाच्या संदर्भातला चर्चेमध्ये प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं अशी विनंती आहे. शेवटी सभापती महोदय, आपण सांगितल्याप्रमाणे बिलावरती फार सविस्तर न म्हणता स्पेसिफिक विषय मांडत असताना फक्त एक छोटीशी कविता नटसम्राटमधली या बिलाला अनुसरून थोडीशी त्याच्यामध्ये बदल केले तर ते थोडंसं थोडक्यात आपल्यासमोर मांडतो. कोणी घर देता का घर? एका सर्वसामान्याला, मिडल इन्कम ग्रुपच्या माणसाला कोणी घर देतं का घर? लोन नामक भिंती वाचून, शासकीय गलतान कारभाराला वाचून, रास्ती राजकीय हस्तक्षेप वाचून ऑफिस टू ऑफिस हिंडत आहे.
लाडनं बोलू द्या ना, लाडनं बोलू देते, वाट करत बस, त्यांना बसवते मी, त्याच्यानंतर बघू. मी आले दहा मिनिटात.
कोणीतरी न्याय देईल, कधीतरी घर होईल या आशेवर आहे आणि विचारत आहे, कोणी घर देतं का घर? मंत्री महोदय, आपण बिलावरती उत्तर देताना याच्यावरचाही विचार करून उत्तर द्यावा अशी विनंती करतो.